काय मतदानाची हवा कोणाची इकडे?
की इथं जो पैसे देईल त्याची.
हा? काय सांगाल बाबा, वय किती?
फक्त 82.
82?
फक्त फक्त.
फक्त 82. युवा दिसताय अजून.
आता तर दूध ते दात नाही गिरले. काय
काय मतदानाची हवा कोणाची इकडे?
की इथं जो पैसे देईल त्याची.
हा? पैसे दिले त्याचे.
हा.
तुम्हाला किती अपेक्षित आहे मग?
द्या 10-15 हजार रुपये.
10-15 हजार रुपये एका मताला?
हा.
10-15 एका मताला?
एका मताला. आणि जर जास्त दिल तर अजून खेचून आणू दुसरे.
किती मतदान आहे घरात?
दुसरे खेचून आणू ना.
तुमच्या घरात किती मतदान आहे?
आमच्या घरात 6.
6 मतदान.
6.
अच्छा, म्हणजे 1 लाख रुपये झाले जवळजवळ.
नाही, कुठलं 1 लाख?
90,000.
हा, 90, 15 15.
15,000 रुपये मतदान म्हणजे 90,000 रुपये झाले की.
90,000, 90,000.
त्यांनी काय किडण्या ऐकायच्या मग उमेदवारांनी?
हा.
उमेदवारांनी किडण्या ऐकून द्यायचे पैसे.
ते वाटेल त्या विका त्याला म्हणावं, जे जे आहे तुमच्याकडे ते विका.
मतदार इंटरेस्टिंग आहेत, कारण निवडणुकीमध्ये पैशाचा बाजार होतोच आणि ते मजाकीच्या मूडमध्ये बोलत असले तरी देखील ही सत्य परिस्थिती आहे की शेवटच्या अगोदरच्या दिवशी रात्री इलेक्शन कसं फिरवलं जातं आणि पैशाचा महापूर कसा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये वाहिला जातो. एकंदरीत नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर आता महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावरती या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर लोकांची ही मानसिकता बनलेली आहे की मतदार किंवा उमेदवार जे असतील ते पैसे दिल्याशिवाय मतदान करत नाहीत. एकंदरीत ही जरी सिच्युएशन अशी असली तरी देखील काही सत्यावरती मतदान करणारे देखील मतदार आहेत. काही म्हणतोय कारण आदल्या दिवशीची जे मतदान फिरत असतं त्याच्यावरती निवडणुकींचा बाजार फिरत असतो, हे आपण नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बघितलंय आणि आता महानगरपालिका निवडणुकीमध्ये देखील ते दिसेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अशाच बातम्या बघण्यासाठी बघत राहा पुणे लोक.